नमस्कार, मी ऋषिका बोरा. Namaste Nanded या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण आलेलो आहोत श्री गणपती देवस्थान दाभड येथे. आपल्यासोबत आहे माधुरी.
जय महाराष्ट्र. मी अँकर माधुरी लोकरे तुम्हा सर्वांचं Namaste Nanded या चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. आणि आज मी तुम्हा सगळ्यांना व्हिडिओद्वारे साक्षात बाप्पाचं दर्शन घडवून आणणार आहे. तर आम्ही आलेलो आहोत Nanded या ठिकाणी, दाभड या ठिकाणी सत्यगणपती मंदिरात. तर आपण या मंदिराची स्थापना कधी झाली आणि त्याचबरोबर या जागेचं वैशिष्ट्य काय, महत्त्व काय जाणून घेणार आहोत. तर चला मग घेऊयात दर्शन.
Nanded जिल्ह्यातल्या अर्धापूर तालुक्यातील दाभड या गावात सत्यगणपतीचं मंदिर आहे. प्रत्येक देवस्थानची एक वेगळी कथा असते, तशी ती सत्यगणपतीची सुद्धा आहे. मराठवाड्यातील जागृत देवस्थान, नवसाला पावणारा गणपती अशी सत्यगणपतीची ओळख आहे. सत्यगणपती मंदिरात भाविकांची नेहमी गर्दी असते. अनेक वर्षापूर्वी गावाजवळच्या एका पिंपळाच्या झाडाखाली गणपतीची एक दगडाची स्वयंभू मूर्ती होती. पिंपळाखालच्या या गणपतीची गावकरी पूजा करीत असत. त्या काळात अर्धापूर तालुक्यातील अनेक गावातील भाविक दाभड येथे दर्शनासाठी येत असे.
आपल्यासोबत श्री सत्यगणपती मंदिराचे महाराज आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं नाव?
मन्मथ स्वामी मरळकर.
ओके. सर, मला सांगा, याची स्थापना कधी झाली आहे मंदिराची?
या मंदिराची स्थापना 1993 साली झालेली आहे. हा जे सत्यगणपती नावाची ही जे मूर्ती आहे, अगोदर त्या झाडाखाली निघालेली आहे. पुरातन स्वयंभू मूर्ती त्या झाडाखाली होती. हे सत्यगणपतीची झाडाखाली प्रगट झालेली आहे. शेतकरी लोक जवळचे अर्धापूर, बामणी एवढे या गावचे लोक पूजा करत होते पोळ्याला, सणवार, काही खळं शेतात खळं असलं की. मग हा काही लोकायला पावला, पावल्यानंतर प्रसिद्ध झाला आणि 1993 पासून तर भरपूर रश वाढला, गर्दी वाढली. त्या झाडाला कोणी कार्यसिद्धी म्हणतात, कोणी रिद्धिसिद्धी म्हणतात. कोणाला गुरु वाईट असेल तर दर गुरुवारी पाणी टाकतात, शनी वाईट असेल तर शनिवारी पाणी टाकतात. ते झाड पिंपळाचं आहे, पण त्या झाडावर लिंब निघालेला आहे मोठा.
अरे बापरे.
आणि त्या पिंपळाच्या पानामध्ये एक पान गोल वडाचा आणि एक पान पिंपळाचा आणि बाजूला अर्धा लिंब आहे वरती. झाड बुड तर एकच आहे पिंपळाचं, पण वरती पिंपळावर लिंब आहे.
सुरुवातीला सत्यगणपतीच्या दर्शनासाठी Nanded आणि आसपासच्या जिल्ह्यातील भाविक यायचे. आता सत्यगणपतीची ख्याती दूरवर पसरली आहे. मराठवाड्यासह विदर्भ आणि तेलंगणातून रोज असंख्य भाविक येथे दर्शनासाठी येतात. सत्यगणपती संकट दूर करणारा आणि नवसाला पावणारा आहे, अशी भाविकांची अढळ श्रद्धा आहे. गणेश चतुर्थीला इथे 50 ते 60 हजार भाविकांची गर्दी असते. पहाटेपासून ते रात्री उशिरापर्यंत सत्यगणपतीच्या दर्शनासाठी रांगा लागतात. अनवाणी पायाने भाविक पायी येऊन दर्शन घेतात.
हेच पिंपळाचं झाड आहे, जी मधातली स्वयंभू गणपतीची मूर्ती आहे सत्य गणपतीची, या झाडाखाली निघालेली आहे, प्रगट झालेली आहे. आणि हे पूर्ण बुड झाड पूर्ण पिंपळाचं आहे खालून, वरती वेगवेगळे झाड आहेत, ते आपल्याला वरती पाहत आहेत.
हा तो हा हा
हे आहे पिंपळाचं झाड, हे आहे, हे एक पान पिंपळाचं असं, आणि हे गोल पान वडाचं.
हा.
प्रत्येक पानामध्ये पान असं आहे, एक पान पिंपळाचं, हे गोल पान वडाचं, आणि हा लिंब अर्धा निघालेला आहे बघा हे.
अच्छा, म्हणजे खोडामध्ये, एकाच खोडामध्ये वेगळं लिंबाचं खोड निघालंय.
हा वेगळा लिंब निघालेला आहे.
या जागेचं महत्त्व काय, या सगळ्या गोष्टीची माहिती आपल्याला महाराजांनी दिलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण झाड पण पाहिलेलं आहे की झाडाचं खूप महत्त्व आहे. एका झाडामध्ये, एका खोडामध्ये खूप सारे तीन वेगवेगळे झाड आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. तर अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओद्वारे. धन्यवाद.